रेल्वे स्थानक म्हणजे आयुष्याचं छोटं रूप. कुणासाठी सुरुवात, कुणासाठी शेवट, कुणासाठी बदल, तर कुणासाठी फक्त एक थांबा. त्या दिवशी स्टेशनवर शेकडो लोक होते, पण ती मुलगी मात्र एकटी होती. प्लॅटफॉर्मवरची सगळी माणसं कुठेतरी जात होती, फक्त तीच कुठे जात नव्हती. तिच्या लहानशा हातात आईचा ओढणीचा टोक अजूनही आठवणीत होता. पण प्रत्यक्षात आई नव्हती. तिला वेळ कळत नव्हती. तिला एवढंच माहीत होतं की आई म्हणाली होती, "इथंच बस, मी लगेच येते." लगेच या शब्दाचं ओझं. लगेच हा शब्द मोठ्यांसाठी क्षणभराचा असतो, पण मुलांसाठी तो अख्खं आयुष्य होऊन बसतो. ती प्रत्येक गाडी आली की उभी राहायची. तिला आई येईल असं वाटायचं, पण प्रत्येक वेळी रेल्वे निघून जायची आणि तिचं मन आणखी रिकामं व्हायचं. पुन्हा येऊन बाकड्यावर बसायची. हळूहळू ती रडणंही विसरली, कारण खूप वेळ रडल्यावर डोळेही थकलेले होते. तिथे भरपूर लोक ये-जा करत होते, पण कोणीच आपलं नाही. काही लोकांनी तिला पाहिलं, कोणी दुर्लक्ष केलं, कोणी म्हणालं, आई-वडील असतील कुठेतरी. एका माणसाने तर चिडून म्हटलं, "मुलं म्हणजे त्रासच आहे." त्या वाक्याने तिला काही कळलं नाही, पण मनात काहीतरी तुटलं. तिला समजायला लागलं होतं, आपण एकटी आहोत. ती आता जास्तच रडू लागली. ती रडताना पाहून तिची दया त्या काकूंना आली. त्या म्हणजे सरला काकू, ज्यांना आपुलकी ओळखता आली. त्या मुलीला पाहून त्यांना तिचे फारसे वाईट वाटत होते. सरला काकूंचं आयुष्यही कठीण होतं. त्यांच्या डोळ्यांनी त्यांना दुःख ओळखायला शिकवलं होतं. त्या तिच्याजवळ आल्या आणि पहिल्यांदाच कोणीतरी तिच्याशी प्रेमाने बोललं. "थंडी वाजतेय ना?" त्या एका वाक्यात मुलीला आईची आठवण आली. ती सरला काकूंच्या चेहऱ्याकडे पाहत होती, पण काहीही न बोलता ती गप्प बसली. पण डोळ्यात पाणी आलं. तिच्याकडे पाहून सरला काकूंच्या लक्षात आले, तिला भूक लागली असेल. भूक ही सगळ्यात मोठी भाषा असते. मुलीला भूक लागली होती, पण तिला मागायला शिकवलेलं नव्हतं. सरला काकूंनी त्यांच्या डब्यातील पोळी काढली आणि ती तिच्या हातात दिली. जेव्हा पोळी मिळाली तेव्हा तिनं आधी देवाकडे पाहिलं. जणू म्हणाली, आई तू नाहीस, पण कुणीतरी आहे. तिने ती पोळी मिळाल्यावर आनंदाने खाल्ली. कधीपासून ती उपाशी बसली होती देव जाणे. आता सरला काकू तिला घरीही घेऊन जाऊ शकत नव्हत्या. कारण जर पुन्हा तिचे आई-वडील तिला शोधायला लागले तर तिला तिचे नावही सांगता येत नव्हते.
काकूंनी तिला पोलीस स्टेशनमध्ये नेले. नाव नसलेली, ओळख नसलेली. पोलीस ठाण्यात तिची चौकशी झाली. प्रत्येक प्रश्नावर एक रिकामी नजर. नाव नसणं फार वेदनादायक असतं. कारण नाव नसणं म्हणजे आपण कुणासाठीच महत्त्वाचे नाही, असं वाटतं. शेवटी पोलिसांनी एक निर्णय घेतला. त्या मुलीला बालगृहात दाखल केले. बालगृह सुरक्षित पण आणि तिथे सगळं व्यवस्थित होतं. पण प्रेम नियमात बसत नाही. तिथे वेळ होती, जेवण होतं, झोप होती, पण आई नव्हती. तिला तिथे तिचे जवळचे लोक कोणच दिसत नव्हते. जे होते ते सर्व नवीनच होते. पहिल्या रात्री ती उशीला घट्ट धरून झोपली. आईची आठवण येत होती. प्रत्येक स्त्रीकडे बघून ती आईला आठवत होती. उशी तिची आई होती. काहीही स्वप्न तिच्या डोळ्यांपुढे यायचे आणि भीतीही वाटत होती. ती झोपेतही अचानक दचकायची. आई हरवली आहे असं स्वप्न पडायचं. ती घामाघूम व्हायची. तिचे मन बेचैन व्हायचे आणि पुन्हा ती वाट पाहायची. तिथल्या मायाताईंनी तिला एक नाव दिले, आशा. त्या नावात तिचं संपूर्ण आयुष्य सामावलेलं होतं. आशा म्हणजे तुटलेल्या माणसाची शेवटची दोरी. हळूहळू ती मोठी होत होती. मोठी होताना तिला स्वतःबद्दलच खूपच प्रश्न पडत होते. आशा अभ्यासात हुशार होती, पण मनात सतत प्रश्न होते. आई मला का सोडून गेली? मी वाईट होते का? आई मला आठवते का? ती कुठे असेल, कशी असेल? हे प्रश्न सतत तिच्या मनात घोळत होते. कोणीही उत्तर देत नव्हतं. त्याच त्या प्रश्नांनी ती नाराज होत होती. शिक्षण पूर्ण झाले. चांगली नोकरी तिला मिळाली होती. आयुष्याने दिलेली ती संधी तिचे आयुष्य बदलून टाकणार होती. काही वर्षानंतर आशा स्वतःच्या पायावर उभी राहिली. पण ती अजूनही रेल्वेचा आवाज ऐकून थरथरायची. ती नोकरीवरून घरी परतत असताना पुन्हा एक अनाथ चेहरा त्या दिवशी तिला दिसला. त्या मुलगीमध्ये ती स्वतःला बघत होती आणि त्या क्षणी तिला सगळं समजलं. आपलं दुःख आपल्याला कमकुवत बनवत नाही, तर संवेदनशील बनवतं. जसा आधार तिला मायाताईंनी दिला होता, तसाच आधार तिनेही त्या मुलीला दिला. आशा त्या मुलीचा हात धरते आणि मनात म्हणते, आज तू आहेस, उद्या मी आहे आणि कधीतरी हे स्थानक फक्त आठवण बनेल. त्या स्थानकावरून आपल्या आयुष्याला एक वेगळं वळण मिळालेलं.
आयुष्य पुढे जातं, आठवण मात्र थांबत नाही. आशा आता मोठी झाली होती. शिकलेली, स्वतःच्या पायावर उभी होती. बालगृहात वाढलेली, पण आयुष्याशी लढायला शिकलेली. लोक तिला यशस्वी म्हणत होते, पण कुणालाच माहीत नव्हतं, रात्री झोपताना तिच्या मनात अजूनही तोच प्रश्न उभा राहायचा, आई मला का सोडून गेली? कधीकधी तिला वाटायचं, आई मेलीय का? की जिवंत असूनही आपल्या मुलीला विसरून गेलीय? एका रविवारी आशा एका सामाजिक संस्थेत स्वयंसेवक म्हणून गेली होती. तिथे बेघर महिलांसाठी आरोग्य शिबिर होतं. नावं नोंदवली जात होती. वय, आजार, पत्ता सर्व काही त्या वहीत लिहिलं जात होतं. त्याच वहीत एक नाव तिच्या नजरेत भरलं. शालिनी. काहीतरी ओळखीचं वाटलं, कारण हे नाव कधीकधी तिच्या आठवणीत यायचं. तिला आईचं नाव माहीत नव्हतं, पण स्वप्नात कोणीतरी शालिनी म्हणून हाक मारायचं. पहिली नजर समोर वळली आणि थरथरणारं काळीज. आशा त्या महिलेकडे पाहायला गेली. केस पांढरट, कोमजलेला चेहरा, डोळ्यात अपराधभाव दिसत होते. ती स्त्री आशाकडे पाहत होती, जणू काही ओळख पटवायचा प्रयत्न करत होती. आणि अचानक त्या स्त्रीच्या तोंडातून शब्द निघाले, "आशा." तो शब्द ऐकून आशाच्या पायाखालची जमीनच सरकली. आशाची आई जिवंत होती, पण आयुष्यभर मेली होती. ती स्त्री रडत म्हणाली, "मी तुला सोडून गेले नाही गं, माझ्याकडून चूक झाली." हळूहळू ती रडत सांगू लागली. सत्य बाहेर येऊ लागलं. त्या दिवशी स्टेशनवर ती आई भिकाऱ्यांच्या टोळीत अडकली होती. मानसिक आजार, दारिद्र्य, फसवणूक. तिला आठवत नव्हतं की तिने मुलीला कुठे बसवले आहे. जेव्हा शुद्ध आली तेव्हा तिला समजले, मुलगी हरवलेली होती. तिने सगळीकडे मुलीचा शोध घेतला, पण उशीर झाला होता. समोरची बाई सर्व काही सांगत होती, पण तरीही आशाने तोंडातून एकही शब्द काढला नाही. आशाचं मौन होतं. आई रडत होती, हात जोडत होती, पण आशा गप्प होती. कारण ती त्या 7 वर्षांच्या मुलीच्या वतीने उभी होती, जिला कोणी शोधायला आलं नव्हतं. तिच्या मनात आईबद्दल राग नव्हता, पण प्रश्न होता. तू आली असतीस तर माझं आयुष्य वेगळं असतं का? देवाने आई-मुलीची भेट घडवून आणली होती. पण आशा म्हणाली, "तू माझी आई आहेस, हे मी नाकारू शकत नाही."
पण तू माझं बालपण नाहीस." त्या वाक्याने आई पूर्णपणे कोसळली. आई आशाला म्हणाली, "मी तुझी क्षमा मागते." आशा आईच्या पायाशी बसली. "मी तुला माफ करते, कारण मी तुझ्याशिवाय जगायला शिकले आहे." आईच्या डोळ्यातून फक्त अश्रू वाहत होते. त्या दोघी एकमेकींना मिठी मारतात. पण ती मिठी आई-मुलीची नव्हती. ती होती दोन जखमी आत्म्यांची. आशा आईला आधार देते, औषध उपचारांची व्यवस्था करते. पण स्वतःचं आयुष्य ती मागे नेत नाही. कारण काही नातं उशिरा सापडतं आणि ते फक्त सत्य असतं, घर नाही. आईला भेटून परत आल्यानंतर आशाच्या आयुष्यात काहीतरी बदललं, पण काहीतरी अपूर्णच राहिलं होतं. ती पुन्हा एकटी झाली नव्हती, पण पूर्णही झाली नव्हती. रात्री झोपताना तिला आईचं रडणं आठवायचं आणि बालपणातील स्वतःची शांतता. तिच्या मनात एक विचार सतत येत राहायचा, आई असणं म्हणजे फक्त जन्म देणं का? की रोज सोबत असणं? एके दिवशी आशा पुन्हा बालगृहात गेली. तेच वास, त्याच भिंती, तेच आवाज. पण आता ती त्या भिंतींमधली मुलगी नव्हती. ती बाहेरची झाली होती. मुलं तिला घेरून उभी राहिली. "ताई पुन्हा कधी येणार?" एका मुलानं विचारलं. त्या प्रश्नात तिला स्वतःचं बालपण दिसलं. तेवढ्यात तिची नजर एका कोपऱ्यात गेली. एक लहानशी चिमुरडी एका कोपऱ्यात बसलेली होती. वय साधारण 5 वर्षांचं. डोळे मोठे, पण खूप शांत. आशाने विचारलं, "नाव काय गं?" ती हळूच म्हणाली, "कोणी नाव दिलं नाही." ते वाक्य ऐकून आशाच्या छातीत काहीतरी दाटून आलं. आशा त्या मुलीच्या शेजारी बसली. "तुला नाव हवंय का?" तिने विचारलं. मुलीच्या डोळ्यात पहिल्यांदाच चमक आली. "हो," ती म्हणाली. आशा क्षणभर थांबली, मग म्हणाली, "स्नेहा. तुझं नाव आपण स्नेहा ठेवूया. कारण प्रेम म्हणजे स्नेह." त्या क्षणी आशाला जाणवलं, आई होण्यासाठी पोटात बाळ असणं गरजेचं नसतं. हृदयात जागा असणं पुरेसं असतं. त्या रात्री आशा झोपू शकली नाही. तिला स्वतःच्या बालपणाची भीती होती. मी चांगली आई होऊ शकेन का? माझ्या जखमा तिच्यावर पडतील का? पण लगेच दुसरा विचार आला, जखमी माणूसच जास्त जपतो. जेव्हा आशाने त्या मुलीला दत्तक घेण्याचा निर्णय सांगितला, तेव्हा लोक म्हणाले, "तू अजून लग्न केलेलं नाहीस. एकटी बाई मुलाला कसं वाढवणार?" आशा फक्त एवढंच म्हणाली, "मुलाला आई लागते, न्यायाधीश नाही." आई होण्याचा दिवस अखेर उजाडला. त्या दिवशी कागदावर सही झाली.
कायद्याने आशा आई झाली होती. पण जेव्हा स्नेहाने पहिल्यांदा आई म्हणून हाक मारली, तो कायद्याचा क्षण नव्हता. तो देवाचा क्षण होता. आशा खूप रडली. कारण आज ती मुलगी आई झाली, जिला कधी आई मिळाली नव्हती. काही महिन्यांनीच आशा आईला भेटायला गेली, स्नेहाचा हात धरून. नातीला आजीला दाखवण्यासाठी. आईने त्या चिमुरडीकडे पाहिले आणि आशाकडे पाहून म्हणाली, "तू माझ्यापेक्षा मोठी आई झालीस." त्या वाक्यात ना पश्चात्ताप होता, ना अपराध. फक्त स्वीकार. आशाच्या आईनेही ती गोष्ट स्वीकारली होती. एके दिवशी आशा आणि स्नेहा रेल्वे स्थानकावर उभ्या होत्या. आशा खूप वेळ सर्व न्याहाळत होती. कोणत्यातरी विचारात मग्न होती. स्नेहाने विचारलं, "आई, तू इथे का थांबलीस?" आशा हसली आणि म्हणाली. "कारण इथूनच मी आई बनायचं शिकायला सुरुवात केली." आशा आई बनते कारण तिला आई मिळाली नाही म्हणून नाही, तर कुणाला तरी आई व्हायचं होतं म्हणून.